वाल्मिक कराडच्या मालकीची सगळी जंगम मालमत्ता जप्त करण्याची मागणी करणारा अर्ज एसआयटीनं कोर्टात दाखल केलाय. तपास यंत्रणांकडून महाराष्ट्रातील विविध भागातील कराडच्या मालमत्तेची सर्व संभाव्य माहिती गोळा केली जाते आणि त्यांचा रेकॉर्ड समोर येताच आणखी मालमत्ता जप्त केल्या जातील. त्यामुळे कराडवरती जी कारवाई होतीये त्यामध्ये आता संपत्ती जप्तीची सुद्धा कारवाई होणार आहे. सध्या आपण बघतोय वाल्मिक कराडची संपत्ती ठिकठिकाणी मिळते आहे. केवळ महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर आणि अगदी विदेशात सुद्धा संपत्ती असल्याचा संशय हा एसआयटीनं व्यक्त केलेला आहे, सीबीआयनं व्यक्त केलेला आहे आणि तपासाचा भाग म्हणून माहिती घेत असताना या सगळ्या बाबी उघड झालेल्या आहेत. त्यामुळे वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करण्याची आता ही प्रक्रिया आपल्याला येत्या काळामध्ये पाहायला मिळेल. ही मागणी करणारा अर्ज एसआयटीनं कोर्टात दाखल केलेला आहे. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, एसआयटीनं तर कोर्टात हा अर्ज दाखल केला आहे, नेमक्या काय स्वरूपात निर्णय येऊ शकतो आणि काय काय दावे यामध्ये करण्यात आलेले आहेत?
प्रज्ञा, नक्कीच आपण जर बघितलं तर काही दिवसांपूर्वी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे आरोप होत होते. वाल्मिक कराडच्या संपत्तीची कागदपत्र जी आहेत ते सोशल मीडियावर टाकली जात होती. त्यामुळे एकंदरीत वाल्मिक कराडची पुणे असेल, लातूर असेल, सोलापूर असेल, अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या लोकांच्या नावावर संपत्ती असल्याचा आरोप होत होता. असं असताना आता एस I T जे वाल्मिक कराड वाल्मिक कराडची चौकशी करतात, म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकार आणि अपहरण प्रकरणात जी चौकशी करतात, त्या एस I T पथकाकडून म्हणजे विशेष न्यायालय पथकाकडून जे आहे तर न्यायालयात अर्ज करण्यात आला आहे, ज्यात वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करण्याची परवानगी मागितण्यात आलेली आहे. आता आपण ही परवानगी कशी मागितली जाते, तर एखाद्या वेळेस एखाद्या मोठ्या गुन्ह्यात आरोपींकडून किंवा तपास यंत्रणेला असा संशय असेल की संबंधित आरोपीने गुन्हा करण्यासाठी आणि गुन्ह्यात अनेक प्रकारची संपत्ती त्याच्याकडे गुन्ह्यातून संपत्ती जमवली आहे, तर अशा वेळी ती संपत्ती जप्त करण्यासाठी न्यायालयात अर्ज करावा लागतो. तोच अर्ज जे आहे तर आता एस I T कडून जे आहे तर न्यायालयात करण्यात आला. त्यामुळे वाल्मिक कराडसाठी मोठी अडचण होऊ शकते. तर आपण बघितलं तर पुण्यात अनेक ठिकाणी काही महिलांच्या नावावर त्याने फ्लॅट घेतल्याचं समोर आलं होतं. त्याच्या नोकर जे आहेत, गाडी चालक आहेत, त्यांच्या नावावर देखील संपत्ती असल्याचं समोर आलं होतं. सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात जमिनी घेऊन घेतल्याचा देखील पुरावे समोर आले होते. अंजली दमानिया यांनी सतत वेगवेगळ्या जिल्ह्यातील वाल्मिक कराडच्या संपत्तीची कागदपत्र देखील जे आहे तर ट्विटरवर शेअर केली होती. त्यामुळे एकंदरीत आता या सगळ्या तपास प्रकरणात हा एक नवा नवीन जे आहे तर तपास यंत्रणेला नवीन जे आहे तर शोध जो आहे तर सुरू केलेला आहे, तो म्हणजे वाल्मिक कराडच्या संपत्ती आहे त्याची शोध घेतला जातोय आणि ज्या ज्या ठिकाणी ह्या सगळ्या संपत्ती सापडतील सापडतील त्या ज्या आहे तर जप्त करण्याची परवानगी जी आहे तर न्यायालयात मागण्यात आली आहे. आता न्यायालय या सगळ्या गोष्टींसाठी परवानगी देतं का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र ज्या पद्धतीने ही सगळी कारवाई सुरू झाली आहे त्यामुळे वाल्मिक कराडच्या अडचणीत मात्र नक्की वाढ होणार आहे आणि जर ही सगळी संपत्ती जप्त केली तर याचा आकडा देखील मोठा असण्याची शक्यता आहे. कारण पुण्यातच आपण बघितलं तर कोट्यवधी रुपयाचे फ्लॅट आहे, काही ठिकाणी जे व्यापारासाठी वापरणारे गाळे असतील, असे सगळ्या अनेक गोष्टी त्याने घेतल्याचा देखील आरोप झालेले आहे. जमिनी घेऊन ठेवल्याचा आरोप झालेला आहे. काही ठिकाणी वाईन शॉप असल्याचा देखील आरोप झालेला आहे. त्यामुळे या सगळ्या आरोपाच्या पार्श्वभूमीवर आता वाल्मिक कराडची नेमकी संपत्ती किती आहे हे सगळं या तपासानंतर समोर येणार आहे. मात्र ही जी कारवाई होत आहे यामुळे वाल्मिक कराडच्या अडचणीत अत्यंत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे.
नक्कीच. मात्र सगळ्यात महत्त्वाचं मोहसिन, या संपूर्ण ज्या काही संपत्तीची आकडेवारी समोर येते ती अनधिकृत आहे हे आधी सिद्ध करावं लागणार आहे आणि त्यानंतर ती संपत्ती जप्ती जी आहे तिची कारवाई खरं तर केली जाईल. या संदर्भात एसआयटीला किती यश येतं हेही पाहणं तितकंच आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.